राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. राहता शहरात गेल्या 22 वर्षापासून राहता ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ आयोजित राहता ते शिर्डी पायी पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गेल्या 22 वर्षापासून गुरुपौर्णिमेनिमित्त राहता व परिसरातील भक्त या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. हजारो साई भक्त या पालखी सोहळ्यात येत एक भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. सकाळी वीरभद्र मंदिराच्या समोर साईंच्या पादुकांची विधिवत पूजन व महाआरती संपन्न झाली. त्याचप्रमाणे बोधेगाव येथील सुप्रसिद्ध बँड व टाळ मृदुंगांच्या गजरात या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. राहता शहरात गळवंती मार्गानं वाजत गाजत हा पालखी सोहळा दिमाखात शिर्डीच्या दिशेनं प्रस्थान झाला. या पालखी सोहळ्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन येथील महिलांसोबत मनसोक्त फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. तसेच या पालखी सोहळ्याला अनेक वर्षापासून सिद्धसंकल्प इथं दिलीप रोहम, दीपक रोहम, अक्षय रोहम, विशाल रोहम, हेमंत मुथा आदींच्या वतीनं फराळाचं आयोजन करण्यात येतं. फराळ झाल्यानंतर या ठिकाणी महाआरती संपन्न होते. या महाआरती प्रसंगी दिलीप रोहम, अक्षय रोहम, हेमंत मुथा, जिल्हा परिषदेच्या सदस्या पुष्पाताई रोहम, पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, PSI Sharad Lende तसेच राहता पोलीस स्टेशनचे गंभीरे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते आरती संपन्न झाली. शिवगर्जना मित्र मंडळाचे सुधाकर कुंभकर्ण, मिलिंद कुंभकर्ण, अमोल झळके, पांडुरंग तुपे, पंकज पिपाडा, किशोर तरटे, अमोल वाघचौरे, अतुल लावर, बाळासाहेब सदाफळ, कैलास बापू सदाफळ, धनंजय गाडेकर, दशरथ तुपे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
22 वर्षापासून राहत्याची ही जी पालखी येते याचं स्वागत करण्याची आम्हाला संधी मिळते. जेव्हापासून सिद्ध संकल्प कार्यालय या ठिकाणी सुरू झालं तेव्हापासून ही पालखी इथं थांबती आणि आनंदाची गोष्ट अशी की हे 22वं वर्ष आहे आणि विशेष म्हणजे या पालखीमध्ये 70% राहता शहरातील व परिसरातील महिला भगिनींचा समावेश असतो आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला या सर्व परिवाराला या ठिकाणी मिळते, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
माझी अशी अपेक्षा आहे की अजून 3 वर्षांनी 25 वर्ष या पालखीला पूर्ण होत आहे, तर तो सोहळा हे जे पालखीचे आयोजक आहेत सर्व यांनी तो भव्य दिव्य स्वरूपात साजरा करावा आणि त्यामध्ये सिद्ध संकल्पाचाही त्यामध्ये सहभाग राहील. आणि जे काही या ठिकाणी आमचे विशाल रोम असतील, हेमंत शेठ मुत्ता असतील, दीपक आबा असतील, हे सर्व आणि आपण सर्व साई भक्त या ठिकाणी आवर्जून हा सोहळा चांगला साजरा करावा. गुरुपौर्णिमेच्या निमित्त या सर्व भाविकांना माझ्या सिद्ध संकल्प परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आम्ही शिर्डीपासून इथे राहता या गावामध्ये सलग 22 वर्षापासून हा पालखी सोहळा आयोजित करत असतो. मोठ्या उत्साहामध्ये महिला वर्ग तर या उत्साहात खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतात आणि साईनामाच्या गजरामध्ये आम्ही राहत्या शहरात गळवंती मार्गानं प्रदक्षिणा करून पुन्हा वीरभद्र मंदिरासमोर येतो आणि वीरभद्र मंदिरासमोर शिर्डीकडे या पालखीचं प्रस्थान होतं. मध्ये सिद्ध संकल्प हे जे मंगल कार्यालय या ठिकाणी रोहम परिवारातर्फे या ठिकाणी प्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतं. त्या प्रसादाचं देखील या ठिकाणी सर्व भक्त मोठ्या आनंदाने तो प्रसाद भक्षण करतात आणि मग पुढे शिर्डीकडे पालखीचं प्रस्थान होतं. मोठ्या उत्साहामध्ये साईनामाच्या गजरामध्ये बहुसंख्येनं पुरुष आणि महिला साई भक्त या पालखीचा आनंद घेत शिर्डीमध्ये आम्ही दरवर्षी <clears throat> साईबाबांच्या दर्शनासाठी पालखी घेऊन जात असतो.
ओम साईराम. आज शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ साईबाबा पालखी सोहळा वर्ष 22वे आज राहता शहरातून भव्य प्रमाणात साईबाबांचा पालखी सोहळा या ठिकाणी मिरवणुकी मार्गे शिर्डीकडे प्रस्थान झालेलं आहे. यामध्ये राहता शहर परिसरातील पंचक्रोशीतील सर्व साई भक्त विशेष करून महिला भगिनी मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. त्यामध्ये आज टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या सोहळ्याची सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मंडळ एक गाव एक साई पालखी असा या मंडळाचा उपक्रम आहे. सामाजिक कामामध्ये शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ नेहमी राहत्या शहराच्या अग्रभागी आहे. सर्व कार्यकर्ते सामाजिक कामामध्ये विशेष योगदान देणारे या मंडळाचे सर्व साई सेवक आहे, भक्त परिवार आहे. त्याप्रमाणे सिद्ध संकल्प येथे येणाऱ्या सर्व साई भक्तांना खिचडीचा प्रसाद देण्यात येतो. त्यामध्ये दिलीप भाऊ रोम असतील, अक्षयजी रोम असतील, त्याचप्रमाणे आमचे सहकारी सन्मान्य हेमंतजी मुत्ता परिवार या सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व साई भक्तांना केळीचा व खिचडीचा प्रसाद देण्यात येतो. प्रसाद झाल्यानंतर या ठिकाणी महाआरती होती. महाआरती झाल्यानंतर या पालखीचं शिर्डीकडे प्रस्थान होतं. सालाबादप्रमाणे हा उत्सव दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न झाला. त्यामध्ये सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांचं विशेष योगदान या ठिकाणी आहे. उपस्थित साई भक्तांचे व सर्व साई पालखीत येणाऱ्या सर्व माता भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. ओम साईराम.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.